नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. तर आपण उपास असला की अनेक प्रकारचे पदार्थ बनवून खातात. त्याच पद्धतीने आपण साबुदाणे, साबुदाण्याचे वडे किंवा मी अगोदर यामध्ये साबुदाण्याचा उपमाही अपलोड केलेला आहे. तर खूपच छान आणि मस्त अशी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी मी साबुदाणे आणि बटाट्यापासूनच तयार केलेली आहे आणि त्यापासून मी पराठा असे तयार केलेले आहेत. खूपच सॉफ्ट आणि जबरदस्त चवीला अप्रतिम हे पराठे तयार होतात आणि पोटही पटकन भरते. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी साबुदाणे घेतलेले आहेत आणि गाळणीच्या साहाय्याने हे व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहे. म्हणजे एक्स्ट्राचं त्यामध्ये जे तांदूळचे कण वगैरे असतात ते निघून जातात. तर वजनाने पाहिले तर 500 ग्रामसारखे हे साबुदाणे आहेत. त्याचबरोबर मी इथे अर्धा किलोसारखे बटाटे हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आणि त्याचा कुकरमध्ये घालून व्यवस्थित अशा 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि व्यवस्थित असे बटाटेही आपण शिजवून घेणार आहोत. आणि पूर्णतः बटाटे थंड झाले की त्याची सालही आपण काढून तयार करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण पराठे बनवण्यासाठी साबुदाणे हे शेकून घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण साबुदाणे घालून घेणार आहोत. आणि आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा हा साबुदाणा शेकून घेणार आहोत. पण याचा रंगही आपण चेंज करायचा नाहीये, फक्त मीडियम गॅसवर 5 ते 6 मिनिटापर्यंत हा साबुदाणा शेकून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि छान असा आपला साबुदाणा हा शेकलेला आहे. जास्त याचा रंग हा चेंज होऊ द्यायचा नाहीये, साधारणच हा शेकून घ्यायचा आहे. आता मी शेकून घेतलेले सर्व साबुदाणे हे एका मोठ्या थाळीमध्ये काढूनही घेतलेले आहेत आणि पूर्णतः हे साबुदाणे आपण थंड करून घेणार आहोत. आणि थंड झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्याचा उपयोग करणार आहोत. तर मी अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे साबुदाणे 1 ते 2 चमचे घालून घेतले आहे आणि आता झाकण बंद करून छान आपण हे साबुदाणे वाटण करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, तर मी हे खूप छान असे फाईन पेस्ट याची तयार केलेली आहे. म्हणजे हाताने जरीही आपण असे प्रेस केले तर हे पीठ थोडेसे रवाळ असे लागते. तर अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेले आहेत आणि एका मोठ्या वाटक्यामध्ये हे आपण काढूनही घेणार आहोत. तर त्याच पद्धतीने उरलेले साबुदाणे मी हे छान असे व्यवस्थित वाटून घेतलेले आहेत आणि तेही आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण पीठ भिजण्यासाठी म्हणजे पराठ्याचे पीठ तयार करण्यासाठी अशा मोठ्या परातीचा वापर आपण करणार आहोत. आणि अशा मोठ्या परातीमध्ये आपण साफ करून घेतलेले बटाटे हे अशा किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत, म्हणजे त्याच्या अजिबात गाठा राहता कामा नये. जर तुम्हाला हे बटाटे मॅशरने मॅश करायचे असतील तर तुम्ही मॅश करू शकता, पण शक्य करून हे आपण अशा पद्धतीने किसले तर याच्या गाठा राहत नाही आणि व्यवस्थित असे हे बटाटेही छान किसल्या जाते. तर अशा पद्धतीने मी एक एक बटाटा हा छान असा किसून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अर्धा किलो बटाटे मी व्यवस्थित असे यामध्ये मोठ्या थाळीत किसूनही घेतलेले आहे. आता लगेचच मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या ह्या मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून यामध्ये घालून घेणार आहोत. 1 चमचा चिली फ्लेक्स मी यात घालून घेतलेली आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असेल तर तेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि जर खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने मी हा मसाला यात घातलेला आहे आणि वाटून घेतलेले साबुदाणे आणि चवीनुसार मीठही यामध्ये घालून घेत आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या मिठाऐवजी सेंद्रिय मिठाचाही उपयोग करू शकता. आता सर्व वस्तू आपण छान अशी हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत. तर हळूवार पद्धतीने मी बटाटे आणि सर्व मसाला हा एकजीव करून घेत आहेत. तर अशा पद्धतीने आपण ही मोठी थाळी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला सोयीस्कर पडेल की सर्व पीठ हे आपण व्यवस्थित हळूवार पद्धतीने भिजवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व पीठ हे छान व्यवस्थित असे एकजीव करून घेतलेले आहेत आणि छान याचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आणि जर हे पीठ भिजताना पाणीचा उपयोग पडला तर थोडेसे पाणी घालून तुम्ही हे पीठ परत मळू शकता. आता 5 ते 10 मिनिटापर्यंत आपण हे पीठ सेट करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 5 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि मी तुम्हाला दाखवतही आहे. खूपच छान आणि सॉफ्ट हा गोळा आपला तयार झालेला आहे. आणि आपण आता याच्या ज्याप्रमाणे आपण पराठेंना गोळा घेतो त्याच पद्धतीने मी याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहेत. आणि जर तुम्हाला याच्या मोठा पराठा तयार करायचा असेल तर तुम्ही याचे मोठे मोठे गोळे हे तयार करू शकता. तर अशा पद्धतीने मी याचे 2 ते 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता हे सर्व आपण एका साईडला काढून घेणार आहोत. तर बटाट्याचा परोठा मी तयार करण्यासाठी तुम्हाला एक छान अशी मस्त ट्रिक सांगणार आहे. तर आता या थाळीला आपण ज्या थाळीत आपण पीठ भिजले होते त्या थाळीमध्ये थोडेसे तेल हे छान असे लावून घेणार आहोत आणि त्यामध्ये एक गोळा ठेवून बोटाच्या साहाय्याने हा पराठा असा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण थापून घेणार आहोत. म्हणजे छान असा मोठा आपण याला करून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे हे पीठ अजिबात थाळीला लागत नाही. तेलाचा वापर केल्यामुळे पीठ हे थाळीला लागत नाही आणि व्यवस्थित असा पराठा आपला सर्व साईडून छान असा प्रेस होतो आणि आपल्याला लाटायचीही गरज पडत नाही. आणि जर तुम्हाला पाटल्यावर हे पराठा लाटायचा असेल तर तुम्ही लाटू शकता, पण शक्यतो बटाटे आणि साबुदाणे हे चिकट असतात तर हे पाटल्याला लागू शकता. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे पराठे पिशवीवरही थापू शकता. तर अशा पद्धतीने मी 2 ते 3 पराठे हे तयार करून घेतलेले आहे. तर मी जी ट्रिक्स तुम्हाला सांगितली आहे ती ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर आता आपण पराठा शेकणार आहोत. तर त्यासाठी आपण गॅसवर एक तवा ठेवून घेणार आहोत. हा साधाच तवा आहे, नॉनस्टिकी तवा नाही आहे. तर तवा ठेवल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तेल आपण व्यवस्थित फिरवून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपला पराठा हा याला चिटकणार नाही. आणि लगेचच त्यावर आपण पराठा घालून घेणार आहोत. पराठा हा छान एक साईडून शेकून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हा चमच्याच्या साहाय्याने परतून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि जबरदस्त या पराठ्याला रंग आलेला आहे. आता आपण दोघं साईडला व्यवस्थित थोडे थोडे तेल लावून छान असा पराठा लालसर होईपर्यंत शेकून घेणार आहोत. या पराठ्याला जास्त वेळही लागत नाही, सहज 2 ते 3 मिनिटांपर्यंत हा पराठा छान असा शेकलाही जातो. आणि तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त हा पराठा तयार झालेला आहे. आता मी हा तुम्हाला एका थाळीमध्ये काढूनही दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त तयार झालेला आहे हा पराठा, झटपटही तयार होतो. आता त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसराही पराठा शेकून दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर पराठा हा तव्यावर घालून घेऊयात आणि थोडेसे तेल लावून घेणार आहोत. एक साईड व्यवस्थित शेकली की लगेचच आपण दुसरी साईडही शेकून घेणार आहोत. तर ही प्रोसेस आपल्याला सतत 2 ते 3 मिनिटांपर्यंत करायची आहे आणि दोघं साईडला थोडे थोडे तेल लावून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी साजूक तुपाचा किंवा बटरचाही उपयोग करू शकता. तर खूप छान असा आपला दुसराही पराठा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व पराठे हे छान असे व्यवस्थित थापून आणि शेकूनही घेतलेले आहेत. खूपच झटपट आणि जबरदस्त चवीला अप्रतिम हे तयार होतात आणि जास्त वेळही लागत नाही आणि लवकरात लवकर पोटही भरते. तर सर्व पराठे मी तयार करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला हे पराठे सर्वही करून दाखवत आहे. तर अशा डिशमध्ये मी 2 ते 3 पराठे हे ठेवून घेत आहे आणि त्यासोबत मी इथे दही सर्व केलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हा पराठा खोबऱ्याच्या चटणीसोबतही एन्जॉय करू शकता. तर तुम्ही हा पराठा मुलांच्या डब्यालाही देऊ शकता आणि उपवासाच्या दिवशी तयारही करू शकता. मी तुम्हाला एक पराठा हा तोडूनही दाखवत आहे आणि तुम्ही पाहू शकता खूपच छान सॉफ्ट असा आपला पराठा हा तयार झालेला आहे आणि दहीसोबत तर अप्रतिम चवीला तयार होतो. तर आहे ना खूप सोपी रेसिपी. तर या अगोदर मी साबुदाण्याचा उपमाही चॅनलला अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही नक्की पहा. तयार आहे आपल्या उपवासासाठी जबरदस्त अशी साबुदाणा आणि बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? हा पराठा मी खूप कमी तेलामध्ये आणि खूप कमी साहित्यापासून तयार केलेला आहे. झटपट ही रेसिपी तयार होते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.